अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव येथील गायरान जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारत आहे. या सौर ऊर्जा प्रकल्पास जवळगाव येथील गायरानधार शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध दर्शवला असून अनेक आंदोलने, अनेक निषेध करून सुद्धा या गायरानधारकाला न्याय मिळत नसल्याने त्यांनी आज टोकाचे पाऊल उचलत बावीस एप्रिल रोजी कुठेही फाशी घेण्याचा निर्णय घेतला होता. त्याच अनुषंगाने आज अंबाजोगाई येथील तहसील कार्यालय येथे असलेल्या टॉवरवर चढत शेतकरी नवनाथ हारे यांनी आंदोलन चालू केले आहे. ठोस निर्णय झाल्याशिवाय मी टॉवरवरून उतरणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली असून या ठिकाणी महसूल व पोलीस प्रशासनाचे अधिकारी दाखल झाले असून मोठ्या प्रमाणावर जमाव या ठिकाणी जमा झाला असून पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन शेतकरी नवनाथ हारे यांना टॉवरवरून उतरण्यासाठी अतोकाट प्रयत्न करत आहेत. संग्राम महसूल व पोलीस प्रशासनाच्या प्रयत्नांना अखेर यश आले असून टॉवरवर चढलेले शेतकरी नवनाथ हारे यांनी महसूल प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित केले आहे. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
अ, या ठिकाणी माघार घेतलेली आहे. अ, तर आता नेमकं आपलं पहिल्यापासूनच सांगा, कशा पद्धतीने हे आंदोलन झालं, कशा पद्धतीनं प्रशासनानं तुम्हाला बोललं, प्रश कशा पद्धतीनं प्रशासनाकडून प्रशासनाकडून तुमचे अवमान झालं ते सांगा पूर्ण.
आम्ही मौजे जवळगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड, गट नंबर गायरान दोनशे अकरामध्ये आम्ही पहिले एक शंभर दिवस बेमुदत धरणे आंदोलन करून सुद्धा आम्ही वारंवार प्रशासनाकडं ही केले, निवेदन दिले, ही केले. मग त्या निवेदनामध्ये आता त्या दिवशी सुद्धा ह्यांना आम्हाला मारहाण करून आमच्या घरदारं पाडून सुद्धा आमच्यावर बोगस केस केल्या. तरी पुन्हा आम्ही म्हणलो आता तिथं कुणाची काय चार चार बोगस केस झाल्या समजा, तर त्याच्यामुळे आम्ही त्या दिवशी कलेक्टर साहेबासोबत बजरंग बाप्पा खासदार सोनवणे, पुन्हा अशोक पालके, अजिंक्यभाई चांदणे होते, पुन्हा राजेश घोडे होते, हे सगळे सोबत कलेक्टर साहेब सुद्धा म्हणले ह्यांची पंधरा एकर वहिती जमीन सोडून राहिलेल्या सोळा सतरा एकर जी शिल्लक राहते त्याच्यामध्ये तुम्ही प्रोजेक्ट स्थलांतरित करा. अगर काम त्या पंधरा एकरमध्ये करू नका, वहिती जमिनीमध्ये जी पडीक जमीन आहे त्याच्यामध्ये करा. मग त्यांना तहसीलदार साहेबाला फोन केला, मग तहसीलदार साहेबांनी आमचा शनिवारी फोन उचलला नाही, काय नाही, त्यांची तब्येत बरोबर नाही म्हणून त्यांना सांगितलं. मग आमची रविवारी मिटिंग झाली इथं. मग रविवारी इथं साठे साहेब होते मिटिंगला, अशोक पालके होते, मग बरेच काही उषाताई चव्हाण होत्या.
मग बरेच अं, सगळे होते. मग तिथं मग त्यांना काय सांगितलं, एम एस सी बी वाल्याला बोलून घेतलं, विजय तुकाराम माचवे.
हम्म, हम्म. हम्म.
मग त्यांना सांगितलं, बाबा यांचं दोघांच्या संगनमताने तुम्हाला कुठेतरी सारासार करावं लागेल. तर आम्ही म्हणलं आमची वैती एकर पंधरा एकर जमीन सोडून राहिलेल्या सोळा सतरा एकर जी शिल्लक राहते जमीन पडीक त्याच्यामध्ये करा. ती म्हणले हो म्हणले, इथून उठून गेले. मग त्या दिवशी पुन्हा आम्ही म्हणलो तुम्ही काम बंद करा. ती म्हणले आम्हाला लेखी पत्र आणा. मग तहसीलदार साहेबांना पुन्हा आम्ही गेलो तर तहसीलदार साहेबांनी पुन्हा उडवाउडीचे उत्तर आम्हाला द्यायला चालू केले. ती तहसीलदार साहेब आम्हाला म्हणते तुम्ही गुत्तेदाराला बोला. आम्ही काय गुत्तेदाराला बोलाव? यांना स्वतः यांना प्रशासन असताना मग ह्यांनाही करायचं ना. पहिलं आम्ही उपोषणाला बसलो त्यावेळेस सुद्धा म्हणले तहसीलदार साहेब म्हणले आम्ही तुमचं कोर्ट मॅटर आहे तिथं आम्ही काय येणार नाहोत, तुमचं कोर्ट मॅटर मिटेपर्यंत. मग ह्यांना अंधारून पत्र दिल्याशिवाय ह्यांना पोलीस प्रोटेक्शन भेटलं का? मग ही आमच्यावर गुन्हे दाखल. पुन्हा चौदा एप्रिलला आंबेडकर जयंतीला तिथं गायरानामध्ये आता तहसीलदार साहेबांनी सांगितलं म्हणून गेले सगळे गायरानधारक, तर त्यांच्यावरती राहुल मोरे म्हणून गुत्तेदार आहे, त्यांना आमच्यावर खोटे केस केले आता. तर मी त्याला म्हणलं तुम्ही राहुल मोरे तुम्हीच का? तर त्यांना मी कॉल केला, ती म्हणले हो मीच आहे. मग त्यांना मी म्हणलं तुम्ही समोरासमोर माझ्या या, तुमची ओळख नाही पळख नाही, तुम्ही धमक्या दिल्या म्हणून कसे गुन्हे दाखल केले आमच्यावर? तर त्यांना फोनच रेकॉर्डिंग केला आम्ही आणि फोन कट करून ठेवला. आज बी ब्लॅकलिस्टमध्ये आहे त्यांचा. मग आमच्या गावातले जे तिघा चौघा जणांचे नावं कामाला आहे त्यांचे नावं सांगितले. आम्ही त्या मुलांना फोन केला, बाबांनो आमच्यावर आम्ही तुम्हाला धमक्या बिमक्या न देता तुम्ही आमच्यावर कसे गुन्हे दाखल केले? ती म्हणले आम्ही पोलीस स्टेशनला गेला नाहोत, आम्हाला काय माहित नाही, त्या प्रोजेक्ट मॅनेजर आहेत त्यांनाच आमचे नावं दिले. तर म्हणून ह्या आमच्यावर खोट्या केस केल्यात. नाहीतर त्यांना प्रशासनाने त्याला बी विचारावं तू खोट्या केस का करायलास म्हणून. बाया माणसावर सुद्धा खोट्या केस केलेल्या आहेत. तर आता सध्या आम्ही आंदोलन आज त्या अठरा तारखेला कलेक्टर साहेबाला ती आंदोलनाचं आत्महत्याची परवानगी मागून एक निवेदन दिलं. तर मी आता सुद्धा आज बावीस तारखेला टावरवर चढलो होतो, तरी देशपांडे साहेबांनी एक पत्र दिलं, एस डी एम साहेबांनी अकरा वाजता मिटिंग ठेवली आहे. ह्या मिटिंगमध्ये आता काय काय होतंय ते बघू आता चर्चा.
बरं, तुम्ही तुम्ही जे आंदो आंदोलनाचं पत्र दिलेलं होतं, मग प्रशासनानं तुम्हाला काही त्या दरम्यानच्या काळात संपर्क वगैरे केला नाही का?
हो, काय नाही काय नाही
म्हणजे तुम्ही आत्महत्यापासून रोखावं काही प्रयत्न केले नाही?
काय नाही. फक्त मला काल फोन आलता राठोड साहेबाचा, तर मी बीड औरंगाबादला गेलता कोर्टात, काल तारीख होती म्हणून, तर त्यांचा फोन आलता मला कुठं हो म्हणून, पण मी त्यांना सांगितलं औरंगाबादला होतो म्हणून.
प्रशासन टावरवर असताना आपण म्हणलात की तीनशे त्रेपन्न दाखल केले. तीनशे त्रेपन्न गुन्हे दाखल नेमकं कुणी केलं?
ती फिर्यादी राहुल मोरे म्हणून आहे,
ते काय शासकीय कर्मचारी आहे का कोण आहे?
ती private project Ganga Mauli project manager आहे.
तीनशे त्रेपन्न दाखल कसा करून घेतला, कोणी केलं,
मग ती पोलीस स्टेशनला घेतलेला आहे. ते आम्ही त्याला विचारलं तर मग ते आम्ही काही गेलो नव्हतो, पण आम्हाला पोलिसांचे वारंवार फोन येले तर ते तुम्ही या आणि ते जामीन करून घ्या.
कोणत्या police station?
Bardapur police station.
बरं, आता अकरा वाजता बैठक आहे, मग अकराची बैठक जी काय होईल ते होईल. समजा आन म्हणजे सकारात्मक झाली तर आनंदाच आहे, समजा त्या बैठकीत काय वेगळा झाला तर आपला काय भूमिका असणार आहे पुढच्या?
हो. ना मग शेवटी भूमिका माझी आंदोलन करणार म्हणजे करणार. आमच्या मनासारखं नाही झालं तर आमची मागणी एकच, आमच्या ज्या पंधरा एकरमध्ये ती काम चालू ते काम बंद करणं आणि राहिलेल्या शिल्लक जागेमध्ये त्यांना त्यांचा प्रोजेक्ट स्थलांतरित करणं, आमची एवढीच मागणी आहे.
तुळशीराम हारे, राहणार जवळगाव. विषय महावितरण कंपनीला वर्ग वर्ग केलेली गट नंबर दोनशे अकरा मधील जमिनीचा करार रद्द न केल्यामुळे सरकार व स्थानिक प्रशासनाच्या जाचास त्रास झाल्यामुळे आम्हा सर्वांना सामूहिक फाशी घेण्याचे आत्महत्याचे परवानगी करण्या परवानगी मिळण्याबाबत दिनांक बावीस चार रोजी तहसील कार्यालय व अंबाजोगाई व जिल्हाधिकारी कार्यालय बीड व इतर कोठी फाशी घेणार आहेत असा तुमचा विषय होता. त्याच्यावर त्यांनी दिले, उपरोक्त संदर्भी विषयान्वये आपण विषयांकित प्रकरणाच्या अनुषंगाने निवेदन सादर केले असून निवेदनात नमूद मागण्या मान्य करण्याबाबत विनंती केली आहे. आपले संदर्भीय निवेदनाच्या अनुषंगाने आज दिनांक बावीस चार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजता उपविभागीय अधिकारी कार्यालय अंबाजोगाई येथे माननीय उपविभागीय अधिकारी अंबाजोगाई यांच्या अध्यक्षतेखालील संबंधित अधिकारी, सौर ऊर्जा कंपनीचे अधिकारी यांच्या समवेत बैठक आयोजित करण्यात येत आहे. तरी आपण सदर बैठकीसमक्ष उपस्थित राहावे.
आणि त्या कामाचा कुठला उल्लेखच नाही.
अहो त्या बैठकीत येत असतंय की
मग ती बैठक सगळं देणार ना मग
बैठकीत येईल ना, आता बैठक बोलवली ना.
बैठकीत येत असं
आता. संदर्भ विषय म्हणजे ते झालं की आता.
बैठकीत आपण मांडायचं असतंय काय काय नाही.
आणि ती अकरा वाजता नाही काय झालं तर मी सगळ्याला सांगेल, मी सगळ्यात एकाच वरी जाऊन डायरेक्ट मग तर आता तर बसतोय निवांत, नाही तर पुन्हा वरून उडी टाकेल.
हो बाबा हो, या तुम्ही अकरा
या खाली, खाली या. आता आपण अकरा वाजता ती मीटिंग करून पुन्हा बा-
या या.
या या खाली या.
या इकडे, या खाली खाली.
या खाली या, सावकाश उतरा.
ए सीडी ना.
प्रशासनाच्या या विनंतीला शेतकरी नवनाथ हारे यांनी मान दिला असून या ठिकाणी ते अकरा वाजता बैठक असल्यामुळे आज त्या ठिकाणी टॉवरवरून ते उतरत आहेत. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
हम्म. हा, तोच आहे.
त्यांच्याकडेच अधिकार आहे, त्यांच्याकडेच अधिकार आहे, असं आहे.
जमाना जमाना या.
हा, या इकडं.
द्या, प्या प्या पाणी, प्या पाणी प्या हो, घ्या. नाही नाही, आधी प्या. कॅच घ्या, कॅच. इथून देऊ का वरून?
मामा खाली या, विनंती तुम्हाला माझी, तुम्हाला प्रशासनातर्फे विनंती आहे, खाली या तुम्ही,
अहो विनंतीला मान देऊनच देशपांडे साहेब, विनंतीला मान देऊन देऊन मान
खाली या तुम्ही. तुम्हाला काल मी काय म्हणलं, आपण चर्चा करू म्हणलं मी.
त्या गुत्तेदाराला ये म्हणा, बोगस गुन्हे तुला कुणी धमकी दिली का, ओळख आहे का, ये म्हणा त्याला इथं.
बघू आपण चर्चा करू.
अहो पोलीस स्टेशन विकत घेतल्यासारखं झालं त्या गुत्तेदाराने.
अरे बाबा तुम्ही खाली या, आपण तुमच्यावर आहेत ना आम्ही,
तहसीलदार विकत घ्यायचा, कुणी घ्यायचं?
तुमच्यावर आम्ही आहेत ना, खाली या ना तुम्ही.
अहो सगळं पैशावर विकत घेऊन सर्वसाधारण माणसाला वाडी कोण आहे आधी सांगा.
तुमच्या बरोबर प्रशासन आहे ना सगळं, असं कसं म्हणता तुम्ही? तुमच्या बरोबर सगळं प्रशासन आहे, खाली या,
जगायचा कुठल्या उद्देशाने हे सांगा मला आधी.
या खाली या, खाली या.
साहेब येईलेत का? होय सर, साहेब येईलेत.
येतो म्हणले तर प्रेस साहेबांना निरोप दिला, येते बोलून घ्या, चर्चा करू आपण.
अहो रस्त्याने जायचं मुश्किल झालं या जगण्यात जिंदगीला.
अरे या दादा तुम्ही खाली या दादा.
त्या प्रशासनाच्या जाचाला कंटाळून आज आत्महत्या करायचा वेळ आलेला आहे.
अरे नाही यार, तसं काय कुणासाठी करायचे सगळे हे? लेकरं बाळ आपलं आपलं बघितलं पाहिजे, हे ही लढाई लढली पाहिजे.
नाही काय करायचं जगून मला आधी सांगा ना एवढं. अहो लढाई लढून काय, सगळे अधिकारी तुम्हाला लाख लाख रुपये पैसे असताना इकत जात असले तर, इकले जात असले तर काय करायचं सर्वसाधारण माणसाने?
हा कुणासाठी लढायची लढाई? या खाली या, खाली या, खाली या,
नाही नाही मला सांगा, अधिकारी विकत घेत असला गुत्तेदार तर सर्वसाधारण माणसाचे काय हाल आहे ते?
खाली या.
नवनाथराव या, प्रशासन आले, त्यांना बोलू मॅडमला आपण बोलू आपण या.
अहो अमोल भाई जगायची अपेक्षा सुद्धा राहिली नाही माणसाला.
ही विषय बोलून हे मिटतंय असं करून मिटतंय.
तुम्ही सहकार्य करा प्रशासनास, तुमचं निघतं एक मार्ग निघेल काहीतरी.
नाही नाही तहसीलदार साहेबांनी, बजरंग बाप्पानी सुद्धा कलेक्टर पासून सांगून स्वतःचा आदेश म्हणजे काय यांना पैसे घेतले इकले गेले का?
बोलू आपण, या खाली या. या या आपण मॅडम आले तर बोलू आपण मॅडम या.
नाही नाही मला सांगा ना, एवढा संघर्ष करून सुद्धा काय माणसं असलंय
या या या
ही कशासाठी आमच्यावर वेळ एवढी एक आणायची? अहो ग्रामपंचायतनं सुद्धा म्हणले ठराव घेतला आमच्या जागेत नाही करायचं आम्हाला म्हणून.
मला बसून बोलू आता, आलेत मॅडम बी आले तर बोलू आपण सगळे या.
नाही नाही काय करायचं मला सांगा, जिंदगी जगण्यात काय अमोल भैया तुम्ही मला सांगा.
बोलू आपण या.
एखाद्या माणसाला टार्गेट करीत असले तर काय उपयोग आहे माणसाला जिंदगीत? अहो ही जाताला प्रशासनाच्या शासनाच्या जाताला कंटाळून आज आत्महत्येची वेळ आली आहे माणसाला.
या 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 मॅडम आले तर बोलू आपण या.
नाही नाही मला सांगा ना,
तुम्ही खाली आले तर ते निस्तारा होईल ना तिथं.
अहो कुठल्या माणसाने कलेक्टर साहेबाला सुद्धा सांगायचं अगं तहसीलदार साहेबाला, तहसीलदार साहेबांना फक्त बोलून जायचं होतं दोन दिवस आम्हाला नाही म्हणून. आम्हाला इथं बाया माणसं बसले, सात वाजता तरी इथं बाया घेऊन बसलोय मी.
खरं सगळं आता बोलतो काय होईल आता काहीतरी विषय होईल ना आता.
अहो लेकराची अपेक्षा काय असते मला सांगा ना. एक रुपया लेकराला टायमाला माणूस देत नसतंय. आणि ट्युशन मधून तीन हजार रुपयासाठी माणसाला वाटलं केलं तर माणसाला इरस येते.
या या तुमच्या जीवाचं बरं वाईट करून काय उपयोग आहे का त्या गोष्टीचा मला सांगा.
मग काय जगून बी उपयोग नाही हो आम्हाला या गरज.
अहो, कुणासाठी करायचं? लेकरा बाळासाठी करायचं नाही, कुणासाठी करायचं आपल्याला?
लेकराची शपथ घेऊन सांगतो, जगाची अपेक्षा नाही कोणाला.
नाही, या या.
एवढ्याच जाताला कंटाळून आज आलोय. कुठे बी झालं की गुन्हे दाखल, गुन्हे दाखल. काय त्यादिवशी कलेक्टर साहेबांनी सुद्धा सांगितले तुमच्यावर जे जे गुन्हे झाले ते माघारी घ्यायला. कुठलाही आहे मला सांगायला. अहो व्हिडिओ आहे तर आम्हाला पोलिसांनी मारलेले सुद्धा माझ्या आज व्हिडिओ आहे तर लावले तर. अहो आज आमच्या आजीला असं उचललं होतं, आमच्या आत्याला सगळं नागवा झाल्यावर उचललं होतं. ही उचलायची पद्धत आहे का माणूस की म्हणून उचलून गाडी टाकलं होतं नागवा करून असं हाल आहे, काय उपयोग आहे? आणि तहसीलदार साहेब त्या दिवशी म्हणले इथं आम्ही येणार
खाली या, विनंती करा तुम्हाला.
नाही. नाही जिंदगी जगून उपयोग नाही.
तुम्हाला विनंती करायला खाली या. तुम्हाला कालही बोललो मी, एक तास तुमच्याशी बोललोय काल.
नाही नाही माणसाचं मन खात्यास काय नसतं साहेब. खरं आज आमच्यावर जी आज तुमच्यावर आले तर आज काय होतंय आम्हाला सांगा ना.
तुम्हाला एक तास कालही बोललोय, तुम्हाला सांगितलं उद्या चर्चा करू, उद्या साहेब येणार आपण सगळे.
माणूस की ही नावाची चीज घरावर घर सारखंच असतंय, फक्त तुम्हाला नोकऱ्यात आम्ही रिकामी होतो.
हा, तुम्हाला कालही तो एक तास चर्चा केली, आज एक काल कालही बोललो तुम्हाला आपण चर्चा करू, काही हे करू नका तुम्ही.
अहो तहसीलदार साहेबांच्या विषयी बोलून जायचं होतं तरंगे साहेबांनी, आम्हाला एवढी अपेक्षा आहे.
तुम्हाला चर्चा करू म्हणलोय उद्या.
अहो ह्यांच्या तोंडातून असे शब्द निघतील म्हणून आम्हाला वाटलं नव्हतं शेवटी. अहो जयंती केली म्हणून तीनशे त्रेपन्न ते प्रोजेक्ट प्रायव्हेट आणि शासकीय कामात अडथळा म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल केले तर. अहो बायावर सुद्धा गुन्हे दाखल केले तर कुठल्या हे करायचे मला सांगा.
आहे हो सगळ्या होईल, काय बाप क्लिअर होईल ना, या ना खाली तुम्ही.
प्रत्येकाला इज्जत आहे का नाही? खाली आपण चर्चा करूच ना, वरून काय नाही नाही मला सांगा काय, मला सांगा रे. माणूस फक्त इज्जतीला मरते, बाया माणसावर गुन्हे दाखल केलेस काय करायचं?
शांत बसा, येईल कलेक्टर आल्यात बोला, थोडं शांत बसा तुम्ही.
मार्ग निघत असतंय, तुम्ही सहकार्य करा, होऊन जातंय, काय अडचण नाही.
त्यांना खाली या मला साहेब चर्चा करू म्हणते तर थोडं खाली या, मग थोडा वेळ लागला सगळ्या लोक बोलवायला करा, थोडं थोडा वेळ लागेल म्हणले, येलो म्हणतो येतो म्हणले ते ह्यांना हाडाला बोलायलेत ना.
येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, कुठले तरी कांड पडावं ना तर त्यांचं तरी आम्ही येऊ ना तर आमची जिंदगी संपावी, एकच अपेक्षा एवढं. की गुत्तेदार कोण आहे की गुन्हाच दाखल पोलीस स्टेशनला गेले की त्यांच्या म्हणण्यावर आम्ही गेलो की आमचे गुन्हे दाखल नाहीत घेतले. आणि पुन्हा आम्हाला म्हणते तुमच्यावर चोरीची आळ घालू, गुन्हे दाखल करू तुमच्यावर खोटे.
तुम्ही मामा खाली या.